नमस्कार मंडळी, मी द्वीप कचरेकर तुमचं स्वागत करतो एकदा. आणि आता सकाळचे 4:30 वाजलेत. काल आम्ही देवळातच झोपलो कारण संगीताचा कार्यक्रम होता ते आटपल्यावर. आणि मी आता निघालो घरी. सगळे गेले, मीच उरलो होतो आता. आणि मग आंघोळ वगैरे केली, कपडे वगैरे घातले आणि निघालो देवळात काकाआरती जायला. चला तर मग जाऊया. मग दुपारी देवळात जन्मकाळ असतो, मग जन्मकाळाला आलो मी. मला उशीर झाला, आधीच सुरू झाला होता. मग जन्मकाळ झाल्यावर आरती वगैरे सुरू झाली पाळणा म्हणून. दुपारी जेवलो आणि डायरेक्ट जाऊन झोपलो मी, कारण झोप झालीच नव्हती. मग आमच्या मंडळाचं रात्री भजन बसलं, कारण बाकी गावांचे असतात. मग ते आटपल्यावर मी एक दोन भजनं केले आणि घरी गेलो आणि जाऊन झोपलो डायरेक्ट.